Sandhya Pol रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत मेमरी बुस्टिंग लाडू. मेमरी बुस्टिंग लाडूसाठी लागणारं साहित्य: अक्रोड आपण शंभर ग्रॅम घेतलेला आहे, काजू शंभर ग्रॅम, बदाम शंभर ग्रॅम, पस्तीस ग्रॅम मगज आणि मनुके शंभर ग्रॅम, पिस्ता पस्तीस ग्रॅम, डिंकाची कणी पंचवीस ग्रॅम, साजूक तूप एकशे ऐंशी ग्रॅम, सुंठ पावडर दोन टेबलस्पून, दालचिनी पावडर एक चमचा, गंटुडा पावडर एक दोन चमचे, खसखस दोन टेबलस्पून, एक चमचा काळी मिरी पावडर. ॲप्रिकोट मार्केटमध्ये मिळतात, त्याचे तुकडे मी तीन टेबलस्पून या ठिकाणी घेतलेले आहे. आणि गूळ, हा गूळ चारशे ग्रॅम घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. खोबऱ्याचं किस सुद्धा आपण घेऊ शकता. आणि मखाना पन्नास ग्रॅम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. तर चला तर बनवूया मेमरी बुस्टिंग लाडू. काजू, बदाम आणि पिस्ता याचे मिक्सरमधून किंवा चॉपरने असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. कढई गरम करायला ठेवायची आहे. तीन चमचे तूप टाकूया. ड्रायफ्रूट्स भाजताना मंद आचेवरच आपण भाजून घेणार आहोत. काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे बारीक केलेले, थोडेसे मोठेच राहू द्यायचे, ते आता आपण परतून घेणार आहोत. तुपामध्ये परतल्यानंतर हे लाडू जास्त दिवस टिकतात, त्यामुळे चांगले परतून घ्यायचे आहेत हे ड्रायफ्रूट्स तुकडे. आता कढईमध्ये मखाना टाकून दहा मिनिटं परतून घेऊया, क्रंची होईपर्यंत. दहा मिनिट झालेले आहेत, असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो हाताने असा कुस्करता यायला हवा, असा क्रंचीनेस. डिंक टाकल्यानंतर फुलून येऊपर्यंत त्याला परतून घ्यावयाचा आहे. आता हा फुलून आलेला आहे, आपण बाउलमध्ये काढूया.
असा डिंक आपण फुलून येऊपर्यंत परतून काढलेला आहे. आता थोडंसं याच्यामध्ये तूप आहे, डिंक परतल्यानंतरचं जे राहिलेलं तूप आहे त्याच्यामध्येच आपण खोबऱ्याचा किस परतून घेणार आहोत. कलर बदलू द्यायचा नाही. दोन मिनिट हा खोबऱ्याचा किस आपण परतून घेतलेला आहे आणि साईडलाच आपण खसखस टाकणार आहोत, ती देखील आपण परतून घ्यावायची आहे. एक मिनिटापर्यंत खसखस परतून घ्यावायची आहे, तिचा कलर बदलू द्यायचा नाही. खसखस सुद्धा एक मिनिटापर्यंत परतून घेतलेली आहे. आणि आता हे मिश्रण आपण ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले जे आहेत त्याच्यामध्येच त्या ताटामध्येच टाकवायचे आहेत. असं मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट्सच्या ताटात आपण खोबरं आणि खसखस टाकून घ्यायची आहे. थोडंसं तूप टाकायचंय. आणि मगज हे परतून घेऊया तुपामध्ये. एक मिनिट झालेला आहे. आता हे मगज काढून घ्यायचं आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स, खोबरे, खसखस आणि मगज हे असं परतून आपण एका ताटात ठेवलेलं आहे. आता थोडंसं तूप टाकूया. आता मनुके टाकूया.
हे असे मनुके एक मिनिटामध्ये असे फुलून परतून घ्यावायचे आहेत आणि याच ताटामध्ये हे मनुके टाकून घ्यावायचे आहेत. आता सुंठ पावडर आणि गंटुडा पावडर ही परतून काढूया आपण. एक मिनिटापर्यंत असा भाजून काढायचा आहे. गंटुडा पावडर आणि सुंठ पावडर ही फक्त एक मिनिटापर्यंत परतून घ्यावायची आहे. आता एक टेबलस्पून एक टेबलस्पून तूप टाकून गूळ टाकून घ्यायचा आहे. असा गूळ मेल्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपण हे ड्रायफ्रुट्स जे काढू ताटात काढून घेतलेले आहेत सर्व परतून, ते आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हा डिंक आपण परतून घेतलेला आहे, त्याला ह्या अशा वाटीने असं दाबून त्याचा क्रश काढून घ्यायचा आहे किंवा मिक्सरमधून तुम्हाला बारीक पावडर करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. असा क्रश करून घ्यायचा आहे. जे मखाना आपण परतून घेतलेला होता त्याचं त्याला मिक्सरमधून किंवा चॉपरने अशी पावडर करून घ्यायची आहे. आता आपण ड्रायफ्रुट्सचं मिक्स केलेलं सर्व काही परतून घेतलेलं साहित्य या ताटामध्ये टाकलेलं आहे. आता आपण मखाना पावडर करून घेतलेली आहे ते देखील या ताटात टाकायची.
आणि डिंक हा क्रश करून घेतलेला आहे, असा पावडर टाकायची करून घ्यायची असेल तर टाकू शकता, ते देखील आपण याच्यामध्ये मिक्स करायला टाकणार आहोत. आता मखाना पावडर आणि डिंक तळून घेतलेला डिंक क्रश करून टाकल्यानंतर सुंठ आणि गंटोडा पावडर हे देखील परतून घेतली होती, ते देखील आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. या ठिकाणी दालचिनी पावडर टाकायची आहे आणि काळी मिरी पावडर ही टाकून घ्यायची आहे आणि हे ॲप्रिकोट ते देखील आपण टाकून घ्यायचं आहे. हे असं टाकून झाल्यानंतर आता हा मेल्टेड गूळ, हा गुळाचा पाक आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता ताटात मिक्स केलेलं होतं मिश्रण आपण गुळाचं, ते मी थोडंसं मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मला मिक्स करता येतील. तुम्ही मोठं भांडं घ्या, ताट मोठी घ्या किंवा बाऊल घ्या, काचेचा मोठा बाऊल असेल तर तुम्ही ते घेऊ शकता आणि असं मिक्स करता येतं. खोलगट असेल तर व्यवस्थित असं हाताने आपल्याला मिक्स करून घेता येतं. हे असं मी गरम तूप करून घेतलेलं आहे. उरलेलं जे तूप आहे ते आपण यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला लाडू वळवता येऊ शकतात. हे असं ॲप्रिकोट बाजारामध्ये मिळतं, हे असं असतं, त्याचे तुकडे करून यामध्ये टाकायचे असतात. आता हे मिश्रण थंड झाल्यावर जर लाडू वळत नसतील तर यामध्ये लिक्विड ग्लुकोज असं मिळतं, ते लिक्विड ग्लुकोज गरम करून अर्धा कप गरम करून ते आपण यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे लाडू वळतात चांगले असे. हे असं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू वळवायला घेऊया. असे छोटे छोटे लाडू तयार करायचे.
लाडू वळवले जात नसतील तर थोडंसं गरम तूप करायचं आणि या मिश्रणामध्ये टाकून मिक्स करून असे लाडू वळवता येतात.